नमस्कार मित्रांनो, All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे 26 जानेवारी 2025, रविवार, राजूरचा प्रसिद्ध बैल बाजार. आजचा बाजार खूप भरलेला आहे मित्रांनो. आजच्या बाजारामध्ये आपण लाल कंधार आणि गावरान जातीच्या बैलजोड्याचे किमती बघणार आहे मित्रांनो. तरी पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप न करता. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. बघू शकता मित्रांनो, समोरील गोरे लाल कंधार जातीचे गोरे, करंटचं वासरू मित्रांनो, हे बघू शकता. फुल करंटचं वासरू मित्रांनो, हे बघू शकता. कसं आहे हो दातात? बिंदात आहे का?
काय सांगू रे?
65,000 रुपये. 65,000 सांगताय मित्रांनो त्यांची किंमत. बघू शकता बरं. मागणी झाली का त्याची?
45ला.
45ची मागणी झाली का?
हा.
तुम्ही किती म्हणता मग?
आम्ही 58,000 सांगतो.
फायनल कमी ना जादा?
होईल थोडेफार.
58,000 सांगता मित्रांनो फायनल ते करायचे आहे. त्याच्यात कमी जास्त होऊन जाईल सौद्यात बसल्यावर. बघू शकता गोरा एकदम चोप गोरा आहे मित्रांनो, घोडा आहे घोडा. गोरा आहे मित्रांनो. हे कशी जोडी जातात?
बिंदात.
हे बी बिंदात आहे का? बिंदात वगैरे मित्रांनो, हे पण बघू शकता. हे पण आपलाच आहे का?
हा.
हे कसं आहे?
त्यो बिंदात.
हे आणलेले आहे काही गाडीला तांग्याला?
नाही नाही नाही, झोपलेले नाही.
कशालाच नाही झोपलेली का?
नाही नाही.
हे बी नाही झोपलेला.
नाही, त्यो हानेली पट्टीवर.
पट्टीवर आणला का?
हा, कच्च्या पट्टीवर.
कच्च्या पट्टीवर आणले का? शर्यतीचा गोरा आहे मित्रांनो, हा बघू शकता. कच्च्या पट्टीवर आणलेला आहे याला. क्रॉसिंग मध्ये दिसतो आहे ना तो?
हा.
खिलार क्रॉस दिसतो वाटते.
हा, मिक्स आहे.
काय किंमत सांगताय जोडीची?
याचे 91.
91,000.
हा.
मागणी झाली याची?
मागणी झाली ना.
कितीची मागणी आहे?
75ला.
75. मग तुम्ही किती सांगितले?
आम्ही 85.
85 सांगू राहिले मित्रांनो यांची फायनल. सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. आणि एकाचे या
याचे का 42,000.
42,000.
हां.
कस काय पळतोय? चांगला पळतो का?
चांगला भारी बोलतो.
हो का? शर्यतीचा गोरा आहे मित्रांनो, कोणाला शर्यतीला लागत असला तर घेऊ शकता हा गोरा. फुलकरंटचा वासरू आहे.
बघू शकता. फायनल किती होईल याचे?
हा, 38ला होईल.
फायनल 38,000 फायनल. फायनल 38 सांगताय मित्रांनो याची. सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता. नाव सांगा एकदा आपलं.
कृष्णा आगाम.
अगा मोबाईल नंबर सांगा एकदा.
9158 20 66 90.
9158 20 66 90 मोबाईल नंबर आहे मित्रांनो व्यापाऱ्याचा, बघू शकता.
66 90.
गावरान जातीची जोडी आहे मित्रांनो ही, बघू शकता. बघू शकता जोडी.
तेच रे.
कसे दातात हे? कडदात आहे का? कामाला चालू आहे पूर्ण? पूर्ण कामाची गॅरंटी असेल ना? पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो यांची, मारण्याची पूर्ण गॅरंटी. बघू शकता जोडी. किंमत किती म्हणता याची?
यायचे काय 70 सांगायचे.
70 सांगायचे का? आणि द्यायचे
द्यायचे 65.
65,000.
62 62.
फायनल सांगा, फायनल फायनल सांगा.
फायनल 62.
62,000 का? 62,000 सांगताय मित्रांनो फायनल ते जोडीचे. आणि सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल यांच्यात पण.
पूर्ण कामाची बैल गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी घेता येते. गाव कोणतं म्हणलं आपलं?
देऊळगाव
देऊळगाव मही. देऊळगाव महीचे व्यापारी हे. मोबाईल नंबर सांगा एकदा.
82 08 03 89 57.
82 08 03 89 57 मोबाईल नंबर आहे त्यांचा. बघू शकता गावरान कुडलची जोडी पाहुणे.
चांद आहे ठोंबरे.
चांदाई ठोंबरे. चांदाई ठोंबरेची जोडी जबरदस्त, बघू शकता. अंगात भरलेली अशी जबरदस्त जोडी मित्रांनो ही. दातात कसे?
दातात कडदात.
दोन्ही पण कडदात आहे का?
दोन्ही पण.
पूर्ण कामाची गॅरंटी असेल ना?
पूर्ण कामाची गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो यांची, बघू शकता. किंमत काय सांगता?
90,000.
90,000. फायनल किती होईल?
पण 90.
फायनल फायनल शेवट किती माहिती आहे?
फायनल होईन, 5,000 कमी होईन.
85.
85.
85,000 सांगताय फायनल, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. आणि जर एक घ्यायचा असला तर?
45.
या एक घ्यायचा असला तर 45,000.
45. हा.
मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
93 0 9 90 27 90.
93 0 9 90 27 90. शेतकऱ्याचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो हा, बघू शकता.
एक शिक्का बैलजोडी मित्रांनो सारखी. कुडालची आहे पाहुणे बैलजोडी? कुडालची आहे?
खामखेडा.
खामखेडा नागवे.
हा.
खामखेडा येथील बैलजोडी मित्रांनो शेतकऱ्याची बघू शकता. अंगात जबरदस्त अशी भरलेली आहे. दातात कसे करतात एक दोन्ही पण?
कडदादी.
फुकट घेऊन जात आम्ही काय म्हणत नाही, आम्ही थांबत नाही.
पूर्ण कामाची गॅरंटी असेल ना?
हा फुल. तुम्ही कुठले?
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो यांची बघू शकता.
वाजवला वाजव घेता का? द्या नोट बाबाकडे, आम्ही ते सावध करून देऊ. आता द्या नोट.
किंमत काय सांगता याची?
हा.
किंमत
1.5.
1.5. फायनल फायनल किती होईल?
नोट द्या ना, द्या हातात.
समजा ना मग तुम्ही सांगितलं समजा.
द्या 500ची.
तरी पण एक अंदाज याच्या खाली द्यायची नाही, फायनल सांगा.
100ची नाही तर 500ची.
सांगते ना बाबा.
बाबा आहे का?
200 रुपये होता.
मुलगा एक द्यायचे
हां.
एक तर 10ची द्या, नाही तर 100ची द्या, नाही तर 500.
हो का? मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
98 34 54 24 91.
98 34 54 24 91.
हां.
याचा सौदा चालू आहे मित्रांनो लाय.
तुम्हाला काय सांगा साहेब, बाबा थोडी दिले.
फरक असा लांब पाळल्यावर कस काय म्हणून बाबा
तुम्ही मागा, आम्ही काय,
पैसे मी देतो ना.
तुम्ही तोंडातून काढा ना.
तुम्ही बोला ना यार, पैसे तर काय बी एका
अरे बाबा,
जोडीचा सौदा बघू शकता मित्रांनो, लाईव्ह सौदा.
18 बैल आणल्यावर पैसे जागेवर नाही का बाबा?
गॅरंटी ना.
मला एक रुपयाने ही 500 तुम्हाला देईल.
<laughs>
बैल घेऊन जायचे, फक्त ओळख दाखवायची मला. तुमचा वाडा कुठे घेतो कुठली असू द्या, फक्त मला
पूर्ण गॅरंटी घेऊन राहिले मित्रांनो बैलाची.
खामगड दे बैल.
हा खांब तुमचं घर दाखवायला मला पूर्ण बा तिथला पाहुणा पाहिजे. हा, ओळख बिळख देऊन तुम्हाला सर. कोणता चालतो तुम्ही मला सांगा फक्त. तुम्ही त्याला धुंडून आणायचं, मोह तोंडावर तोंड घालायचं, तुम्ही हे 500 वापस घ्यायचे. मग काय सांगू तुम्हाला, कचरा सोडू द्यायचा नाही, काहीच नाही करायचं.
पूर्ण खात्रीचे बैल आहे मित्रांनो, बघू शकता.
हा नाही, मी काय सांगू राहिलो, फक्त हे मामा आले याने म्हणलं देऊन टाका, मिटलं काम. चिकूट हे सांगितले भाऊ तुम्हाला काय पट्टी सांग मागा माग.
मायला घ्या.
1,10,000 सांगितली वाटतं बाबा.
हां.
1,10,000 सांगितली.
हां.
अजून सांगा
सांगा तुमच्या हिशोबानं.
जरा
90ला मागून दिली नाही मामा, तुम्हाला खोटं सांगत नाही तुम्हाला. आपण काय व्यापारी नाही, दलाल दलाल नाही इथं.
90ची मागणी झालेली आहे त्याची.
जाऊ दे, एकच सांगू का? 70 सांग. हा 75.
नाही
काय चार चार बाट केअर करत आहे.
कोणत्या जातीचे? कोणत्या जातीचे? हळीचे आहे का?
हडीचे हडीचे
हळीचे आहे का? दातात कसे?
करतात
कडदात आहे का? कडदात आहे मित्रांनो, बघू शकता. किंमत काय सांगता याची?
1,80,000.
1,80,000 का? मागणी झाली का याची?
हा, मागणी झाली 21 ला.
मागणी झाली का? 21ला. फायनल किती सांगताय मग?
फायनल 1.5 लाखला द्यायची.
दीड.
1.5.
1.50 सांगताय मित्रांनो फायनल यांची. बघू शकता, पूर्ण कामाची गॅरंटी असेल ना याची?
पुरे कामाची.
मोठ्या मापाची जोडी मित्रांनो ही बघू शकता, खतरनाक का घेतलेली बैल जोडी मित्रांनो, बघू शकता. मोठ्या माप पण आपल्याची दोन, त्याची काय किंमत आहे?
हा, याचे दोघांची 80,000 रुपये.
80,000.
हा, द्यायचे 60ला फक्त फायनल.
60ला द्यायचे फायनल. मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
बोर्ड नंबर पण तुमच्याचा.
बोल,
94 31 64 97 95 78 75 98 49 95.
आहिस्ते बोल, आहिस्ते बोल, आहिस्ते बोल, समज आना चाहिए, आहिस्ते बोल जरा.
हा, 94 31 64 97 95 78 75 98 49 95.
बघू शकता मित्रांनो, लाल कंधार जातीची गोरे समोरील एकदम अंगात असे भरलेले जबरदस्त गोरे मित्रांनो. कुठलचे बाबा हे?
पाहून घ्या, पाहून घ्या.
दात बघू शकता, बिनदात गोरे.
बिंदात
देऊळगाव माई, देऊळगाव माईचे गोरे मित्रांनो बघू शकता.
आमचे बा
जबरदस्त अंगात भरलेले मित्रांनो, बघू शकता. सारखे बिलकुल एक शिक्का गोरे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, गोऱ्याला पाहण्यासाठी गर्दी बघू शकता.
55. 95.
95,000 किंमत सांगितलेली द्यायची, बघू शकता.
हे वाक्यचे
वाकी कुठची गाली? वाकी
हे दळाऊ मध्ये
देऊळगाव माई जवळ आहे का? कसे दातात गोरे?
चार चार साऱ्या कामाला.
चार चार आहे. कामाला चालू आहे पूर्ण? पूर्ण कामाची गॅरंटी?
हा, पूर्ण फुल गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी. बघू शकता मित्रांनो, चार चार दात गोरे. कोणती जात यायची?
हे गिर येडे.
गिर येडे का?
काय किंमत सांगितली याची?
यायचे 65,000.
65,000. फायनल किती होईल?
फायनल 60.
60पर्यंत का?
हा.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
87 66 05
87 66 05 84 56.
84 56.
नाव काय आपलं?
गजानन सानप.
गजानन सानप. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याची बैलजोडी आहे. पूर्ण कामाची, पूर्ण मारण्याची त्याची पूर्ण गॅरंटी आहे. गॅरंटीची बैलजोडी आहे. हे आपले आहे का?
नाही.
हो, बघू शकता गॅरंटीची बैलजोडी मित्रांनो ही. बरंच सौदा झाले मित्रांनो, हे बघू शकता. बघू शकता बरं.
1.5 वर्षाचा असेल.
कितीला मागू राहिले याला?
याला 45ला मागवले.
45ला मागू राहिले का?
हा.
कोणी घेणार?
हे संजू भाऊ वकाले. संजू पहिला टिक्कन येणार आहे.
हो.
हो.
गरम आहे दिलं.
फायनल दाम दाखवून द्या. हा, तुम्ही काय म्हणले एकच सांगून द्या.
सौदा झाले मित्रांनो या वासराचा.
बोलात बाबा आपली त्याचं कोणी सांगत राय घ्या.
बघू शकता.
कसं आहे बा? हा, राय घ्या, राय घ्या.
सल्ला घेऊ राहिले मित्रांनो ते, बघू शकता.